काहीच राहिलं नाही. अंगाशी कपडे आहेत आमच्या अंगावरचेच कपडे. आम्हाला आता आंघोळ केलं तर लिहायला कपडे नाहीत आम्हाला. दसरा काढला, भांडी कुंडी घासून सुकायला ठेवली, डब्यात ठेवलेलं होतं सगळं, भांडी वाहून गेली आमची, गॅस वाहून गेला, सगळा पसारा गेला.
हां.
दार जनावर ढोरं आमची वाहून गेली, कोंबड्या शेरड सगळी आमची वाहून गेली. जर आम्हाला नाही काय दिलं तर आम्ही चौघाची चौघं फाशी घेऊन मरणार.
मराठवाड्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामधूनच आपण जर पाहिलं तर आता आपण भूममध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी एका घरामध्ये आपण जाणार आहोत. नेमकं म्हणजे पूर आल्यानंतर जेव्हा पाणी निघून गेलं तेव्हा त्यांच्या घरात काय उरलं हे पाहणार आहोत आणि नेमकी घराची परिस्थिती जी काय आहे ती आपण जाणून घेणार आहोत. खरं पाहायला गेलं तर ह्याच घरात का आलोय याच्या मागे पण एक मोठं कारण आहे, कारण की ह्या घरा म्हणजे ह्या घरातलं कुटुंब आहे, त्या कुटुंबाच्या माध्यमातून एक कर्ज घेण्यात आलं होतं, त्या कर्जाचे पैसे देखील ह्याच घरामध्ये होते आणि आता पूर आला आणि ते पैसे देखील त्या संपूर्ण पुरामध्ये वाहून गेले. सध्या घराची परिस्थिती जर पाहिली तर जिथे तिथे चिखल असेल, गाळ असेल, त्याचबरोबर जे काही धान्य होतं ते देखील आता पडलेलं आहे. अगदी चूल पण घराची उरलेली नाही आहे. आपल्यासोबत संपूर्ण कुटुंब आहे, आपण त्यांच्याशी इथे संवाद साधणार आहोत. नेमकं ताई किती रुपयांचं कर्ज काढलं होतं?
दोन बँकेचं कर्ज काढलं होतं, एक लाख वीस हजार कर्ज काढलं होतं हे पत्र्याचं शेड मारण्यासाठी. सगळं आम्ही बा भांडी कुंडी घासून ठेवली. एकाएकी पाणी आलं, आमचं सगळं वाहून गेलं. धान्य धुन्य कपडा पसारा असारा सगळं आमचं वाहून गेलं. आम्हाला आता खायची परिस्थिती, आम्हाला खाऊ कशात, करू कशावर, लय आमची बिकट परिस्थिती आहे. मुलगा माझा शाळेला असतोय, सगळी कागदपत्र हरवली.
काय काय काहीच नाही राहिलं.
आता आम्ही करणार काय? काहीच राहिलं नाही. अंगाशी कपडे आहेत आमच्या अंगावरचेच कपडे. आम्हाला आता आंघोळ केलं तर लिहायला कपडे नाहीत आम्हाला, खायला नाही.
अशी परिस्थिती या पूर्वी नाही, पण ह्या पूर्वी कधी अशा गोष्टी.
लय आमची परिस्थिती बेकार झाली. कधीच नाही आम्हाला जसं आठवतंय असं कधी पाऊस आलाच नाही. जर आमचं घर चांगलंच असतं तर थोडंफार बचलं बी असतं. आम्हाला कधी घरकुल आलं नाही, आम्हाला कुणी घर दिलं नाही. आमची गरिबी परिस्थिती आहे.
आता या घरामध्ये किती लोक राहतात?
आमच्या माझे एक मुलगा एक मुलगी, आम्ही दोघं नवरा बायको चौघ जण आहेत आम्ही. पोरगं माझं शाळेला असतंय पंधरावीला. कुठनं आता शिक्षणाला पैसे आणायचं, काय करायचं आम्ही?
किती इथे पैसे आपण म्हणजे कुठे इथे ठेवले होते म्हणजे काय?
दसरा काढला, भांडी कुंडी घासून सुकायला ठेवली, डब्यात ठेवलेलं होतं सगळं, भांडी वाहून गेली आमची, गॅस वाहून गेला, सगळा पसारा गेला.
हां,
खाण्यापिण्याचं लेण्याचं सगळं आमचं वाहून गेलं. आम्ही आता राहायचं काय, खायचं काय नाही. आम्हाला कुणी काय दिलं तर आम्ही चौघाचे चौघं फाशी घेऊन मरणार.
काय आता आता काहीच नाहीये.
आता काही नाही, तुम्ही बघा समक्ष, आमच्याजवळ काही सुद्धा नाही.
ते ते काय
तीच लाईटीवरची शेगडी आहे.
शेगडी, पण त्याच्यावरती पण काही भांड पण ठेवायला.
हा, काहीच नाही आता, काही भांडे बिंडे नाही, सगळं भिजलंय.
आपण जर पाहिलं तर इलेक्ट्रिक शेगडी इथे आपण पाहिली तर आपल्याला पाहायला मिळते, परंतु त्या शेगडीवरती जरी अन्न बनवायचं असेल तर अन्नच नाहीये, त्या शेगडीवरती भांडं पण नाहीये, म्हणजे एकही एकही ग्लास वगैरे काहीच नाही.
सगळं आमची भांडीच काहीच नाही. तुमच्या समोर बघा, काहीच राहिलं नाही.
राहिला एवढं.
या काही तर तवा वाहून गेला, एवढा तवा राहिलाय, चटणीची भरणी तिथं राहिली, आमचं काही सुद्धा राहिलेलं नाहीये.
हा तवा पण आपण जर पाहिलं तर आत्ता हा संपूर्णतः चिखलाने माखलेला आहे, घाणीने माखलेला आहे.
हा,
ह्या पुरामध्ये संपूर्णतः आपण जर पाहिलं तर आता ह्या घरामध्ये घाणीचं साम्राज्य, चिखल असेल, गाळ असेल, दारिद्र्याशिवाय ह्या घरामध्ये आता काही उरलं नाहीये. परंतु काल मुख्य उपमुख्यमंत्री असतील, हा म्हणजे ही लोक आली होती भेट देण्यासाठी,
इथपर्यंत तिथं आली आली मुख्यमंत्री लोक आली, पण
मग
इकडे यायला त्यांना जमलं नाही.
इथपर्यंत त्यांना सवडच गावली नाही, इकडं आलंच नाही. आमची परिस्थिती काय आहे ते त्यांना कळली.
मदत काहीच नाही आली अजून
आम्हाला काहीच मदत आली नाही, आम्हाला खाण्यापिण्याचं आलं नाही ना, काही नाही आलेलं,
गोंधळ तिकडे झाला ना जरा थोडासा. आव्हान दिले त्यांनी.
सरकारने, म्हणजे अजूनपर्यंत काही पोहोचवले आहे का?
काहीच आम्हाला पोच झालं काहीच नाही,
काही आर्थिक मदत असेल,
काय नाही काय
काही सध्या आम्हाला पोच झालेलं नाही, काही मदत बी झालेली नाही. का तुमच्या समक्ष बघा, ज्याचं गेलं त्याला गेलं सर, आमचं काहीच राहिलेलं नाही. आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
पर्यंत पोचले नाही आणि समजा जरी आली असली मदत.
आम्हाला जर नाही काय तात्काळ भेटलं, घरदार जनावरं ढोरं आमची वाहून गेली, कोंबड्या शेरडं सगळी आमची वाहून गेली. जर आम्हाला नाही काय दिलं तर आम्ही चौघाची चौघं फाशी घेऊन मरणार.
काय म्हणताय?
आम्हाला आमचं कोण सोय करणार? आम्ही गरीब आहेत, आमच्यावर कोण लक्ष देणार? कुणी आमच्यावर लक्ष देत नाही ना, काही नाही,
म्हणजे नेते आले परंतु इथपर्यंत आलेच नाही, ही खरी परिस्थिती जी आहे ती पाहिलीच नाही.
आलेच नाहीत. खरी परिस्थिती नेत्यांनी पाहिलीच नाही, काय आहे ते कळलंच नाही त्यांना. एक लाख वीस हजार माझं पाण्यामध्ये गेलं साहेब, आम्ही करणार काय, राहणार?
एक लाख वीस हजारांचं कर्ज काढलं, ते पैसे इथे इंडोनन्स.
कर्ज काढलं होतं इंडोनस फायनान्सचं, इंडोनस फायनान्स बँकेचं कर्ज काढलं होतं आम्ही, ते आम्ही डब्यात घासून ठेवलं आणि सगळं आमचं वाहून गेलं.
नक्कीच
आणि आम्ही जेव्हा रोज मंजुरीदार आहेत, आम्ही गरीब आहेत, आज कामाला गेलं की आज पैसे आणायचं आणि त्याचं करून खायचं साहेब. आम्ही काय करणार? आमच्यावर लक्ष तात्काळ द्यावं, घरदार आम्हाला द्यावं, आमचे काही पैसे गेले त्याची आम्हाला मदत यावा.
नक्कीच नक्कीच तुम्ही सरकारकडे मागणी करत आहात. पुन्हा एकदा मी फक्त सध्या ह्या घरामध्ये काय उरलंय आपण जर पाहिलं तर पत्र्याची शेड आहे, ते तसं घर आपण घरासारखं घर नाहीये, परंतु पूर्वी जेव्हा पूर यायच्या पूर्वी हे चांगलं होतं, परंतु आत्ता आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी फक्त काही म्हणजे भांडी असतील किंवा म्हणजे पत्रा पण तुटलेला आहे, जो म्हणजे सगळं वाहून गेल्याच्या म्हणजे संपूर्ण दृश्य जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. परंतु मुख्य गोष्ट म्हणजे सरकारच्या माध्यमातून स्वतः उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले होते, परंतु उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही खरी परिस्थिती पाहण्यात नाही आली आहे अशी त्यांनी जे ती खंत व्यक्त केलेली पाहायला मिळते. आणि नेमकं जर पाहिलं तर अजूनपर्यंत जे ह्या संपूर्ण अतिवृष्टीमध्ये अडकलेले किंवा त्या संपूर्ण गोष्टीचा त्यांना नुकसान झालेलं आहे असे कुटुंब खूप आहेत आणि ह्या कुटुंबाला मदत कोण करणार असा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालाय. कारण की सरकार असेल, सरकारच्या माध्यमातून कोणता प्रतिनिधी असेल, अजूनपर्यंत ह्या घरांमध्ये ह्या तालुक्याच्या ज्या छोटी छोटी गावं आहेत त्यामध्ये आला नाही. आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आज काय जेवायचं, आज काय म्हणजे जेवायला बनवायचं किंवा जेवण कुठे बनवायचं याचा विचार करावा लागतोय. खरं पाहायला गेलं तर अन्नही नाहीये. त्याचमुळे फार मोठी दारिद्र्याची गोष्ट आपण जर पाहिली तर आत्ता आपण पाहिलेली आहे. म्हणजे एखाद्या नैसर्गिक आपत्तीचं संपूर्ण एक दृश्य कसं असतं, किती भयानक असतं हेच आपण पाहिलेलं आहे. त्यामध्येच संपूर्ण शेतकरी असेल, त्याचबरोबर अशा पद्धतीने जी कुटुंब असतात, कर्ज काढलेलं होतं त्यांच्या माध्यमातून एक लाख वीस हजारांचं, ते संपूर्ण पैसे घरात होते ते देखील आता वाहून गेलेले. त्याचमुळे सरकारकडून त्यांनी मदत मागितलेली आहे. त्याचमुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की सरकार आता त्यांना मदत करतंय का, अशाच पद्धतीने अनेक कुटुंब आहेत भूम या गावामध्ये, त्यांना मदत करतंय का. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.